तर राहुल गांधींनी ठाकरेंना जागा दाखवलेली आहे. महायुतीमध्ये राहुल गांधी यांच्या भोजन बैठकीमध्ये उद्धव ठाकरे हे सहाव्या रांगेत बसले होते. कमल हसनच्याही मागे ठाकरेंना बसवलं गेलं होतं. यावर Shivsena प्रवक्ता शीतल म्हात्रे यांनी फोटो ट्विट करत जोरदार हल्लाबोल केलाय. तर उद्धव ठाकरेंचा अपमान आम्ही सहन करणार नाही असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. अपमानाची शेवटची रांग असं केशव उपाध्ये यांनी म्हणत टीका केली आहे.
उद्धवजी यांना सहाव्या रांगेत बसवणं हा Congress ने एका अर्थाने केलेला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अपमान आहे आणि म्हणून तो अपमान उद्धवजी सहन करू शकतील, पण आमच्या मनामध्ये त्याची वेदना आहे, दुःख आहे. राहुल गांधी यांनी मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची अशी बदनामी किंवा असा अपमान किंवा अशा पद्धतीची वागणूक हे आम्हाला मान्य नाही.
गेल्या 2-3 वर्षामध्ये कधी आठवलंय माननीय बाळासाहेब ठाकरेंना Congress नेत्यांनी हिंदू हृदय सम्राट म्हटलंय? कधी आठवलंय Congress नेते बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जातात? कधी राहुल गांधी सोनिया गांधी मातोश्रीला आल्यात? आठवतंय? या सगळ्यांची उत्तरं नाही. शेवटी काय, हिंदुत्व सोडलं, विचारधारा सोडली आणि आता पदरात पडलं काय? शेवटची रांग, अपमानाची शेवटची रांग.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडल्यानंतर काय अवस्था होते हे तुम्ही बघू शकता. म्हणजे वाघाची शेळी नव्हे तर वाघाचा उंदीर झालाय असं म्हणायला हरकत नाहीये. सहाव्या रांगेत, अहो ज्या मातोश्रीवर तुम्हाला भेटायला अमित शहापासून सर्व मोठे मोठे नेते येत होते तिथे आज तुमची काय परिस्थिती झाली, तुम्हाला तिथे जावं लागतंय. अहो तुम्ही उरला सुरलेला जो उबाठा पक्ष आहे ना तो जाऊन तुम्ही त्या दिल्लीश्वरांच्या पायावर टाकलाय, त्याच्यामुळे तुम्ही दिल्लीच्या समोर झुकला नाहीये तर तुम्ही सरपटलात असंच म्हणावं लागतं.